तर हाय सगळ्यांना, लयच ऊन पडलं, कडक धडक असं ऊन पडलं आहे. <laughs> आणि आज मला झालं इकडं कामावर लेट. <laughs> इथं मी व्हाईट लिलीला आले नारमध्ये, व्हाईट लिली, वॉटर लिली असं. तर म्हणलं चला आज आहे ना, म्हणलं मनच झालं, कारण मी ना कमीत कमी 7-8 व्हिडिओ टाकून झाले माझे, पोस्ट झाले. आणि एक अशी कमेंट आहे, पण त्या कमेंटवर मी कधी लक्ष नाही दिलं. म्हणलं जाऊ द्या बा, आपल्याला काय, आम्ही कमेंटवर व्हिडिओज बनवत नाही, तर मला काय त्या कमेंटबद्दल काही बोलायचं पण नाही असं मला वाटलं. पण तरीसुद्धा मनात काय राहावा ना, ते म्हणत्या ना बायकांचं मन असं असतं, पोटात काही राहत नाही बायकांच्या. <laughs> म्हणत्या नाही, बरेच जण म्हणत्या बी आणि मन पण आहे अशी, बायकांच्या पोटात काही राहत नाही असं वाटतं. कधी कोण भेटतं आणि कधी मी पटापट पटापट बाहेर काढते, बरोबर. तर अशीच गोष्ट झाली एक कमेंट. आता तो व्हिडिओ टाकून मला बरेच दिवस झाले, त्याच्यानंतर मी बरेच व्हिडिओ पण बनवले आणि व्हिडिओ पण पोस्ट केले, तरीसुद्धा वाटलं असं मनाला चला याच्यावर बनवा <laughs> व्हिडिओ, म्हणून मी आज म्हणलं तुम्हाला सांगते जाऊ द्या, कारण मी कोणाजवळ उठत बसत नाही, त्याच्यामुळं माझ्या पोटात असं गुदगुद्या होत आहे नुसत्या, का कधी सांगू कधी सांगू. आणि असं काय चांगलंच आहे, असं काय वाईट काय बोलेल नाही आहे, पण ती कमेंट अशी आहे, जो व्हिडिओ म्युझिकवाला व्हिडिओ आहे, म्युझिक म्हणजे त्याच्यात कसं फक्त म्युझिक आहे आणि स्टँडिंगवाला व्हिडिओ होता ते, जेव्हा बनवला तो बनवून भरपूर दिवस झाले होते, पण मी कधी पोस्ट नाही केला. 1-2 महिने झाले असेल ते व्हिडिओला मी कधी पोस्टच नाही केला. नंतर म्हणलं अचानक वाटलं चला टाकून द्यावं असं मनात आलं, तर मी टाकला तो व्हिडिओ. <laughs> टाकला तर त्या व्हिडिओमध्ये हळद आणि गिलास, ग्लास म्हणजे काचेचा ग्लास आणि हळद, त्याच्यावालं मॅजिक जे होतं ना त्याच्यावर व्हिडिओ बनवला होता आम्ही, माझ्या मैत्रिणी आणि मी बनवला, आम्ही दोघींना बनवला होता. आणि तो व्हिडिओ मी पोस्ट नव्हता केला, कारण मला थोडासा अजून व्यवस्थित बनवायचा होता. जे मॅजिक असतं ना ते व्यवस्थित नव्हतं दिसत, तर अजून त्याच्यावर मला चांगला व्हिडिओ बनवायचा होता. पण तरी पण असं मनात वाटलं त्याला चांगला वाटतो, मग टाकला मी. पण त्याला कमेंट पण चांगले आले, असं काही नाही. एकच जणांनी कमेंट केली का दारूचा ग्लास. <laughs> तर त्या भावाला मला एकच सांगायचं आहे, भावा दारूचा गिलास काय आम्ही दारू पित नाही. तो गिलास ज्यूससाठी पण वापरू शकतो, पाण्यासाठी पण वापरू शकतो. पाणी प्यायला कोणाला आवडतं त्याच्यामध्ये तर पाणी पिऊ पण शकतो. <laughs> तर असं काही नाही. तो दारूचा ग्लास म्हणे, ते कमेंट त्यांनी अशी केली, दारूच्या ग्लासामध्ये तुम्ही व्हिडिओ बनवताय, दारूचा ग्लास घेऊन व्हिडिओ बनवताय. तर त्यांना मला एकच सांगायचं, बाबा तू पेत असन, तुला माहीत असन तो दारूचा ग्लास आहे का कुठला आहे, आणि माझ्याकडे नव्हताच दुसरा ग्लास, माझ्याकडे तोच होता, मग मी त्याच्यातच बनवला, त्याच ग्लासावर व्हिडिओ बनवला. <laughs> म्हणजे तो साईजनं मोठा आहे आणि खाली जे असतं ना एकदम स्टाईलमध्ये असतो तो ग्लास. मोठे लोक कसे एकदम असं हातात पकडून मस्त असं पितात, मी पण बघितलं आहे ते. <laughs> पण आता व्हिडिओ बनवायमध्ये त्याच्यात थोडीच दारू होती, त्याच्यात आपण पाण्याचंच मॅजिक बनवलं, हळदीचं मॅजिक बनवलं, त्याच्यात थोडी दारू होती. तो बनवायला काय हरकत नाही, दारूचा ग्लास असू नाही तर कुठला असो. <laughs> मला त्याच्यावर माझी मैत्रीण पण लय हसली आणि मी पण लय हसले. तर असं काही नाही, व्हिडिओ बनवला तर काय जरुरी नाही तो दारूचा ग्लास आहे मग दारू पित असतील का, असं काही नाही. आम्ही काय बेवडे बेवडे नाही बाबा, आम्ही एकदम सीधे सिंपल बायका आहेत, मैत्रिणी आहे, ती पण माझी मैत्रिणी एकदम साधी भोळी बोलून चालून, आणि मी पण. आता तुम्हाला कशी वाटते ते मला नाही माहीत, पण मी माझं सांगते फक्त. आपण कोणाच्या घेण्यात नाही पडत, देण्यात नाही पडत. आपल्या मोबाईल, आपलं व्हिडिओ आणि आपलं काम या तीन वस्तूमध्ये मी व्यस्त असते. मी कोणाच्या लपड्या लुपड्यात नसते पडत. आपल्याला पहिल्यापासूनच सवय नाही, चार बायका बसत्या, चार बायकांमध्ये जा, बडबड करा आणि बसा, पोटात जे असतं ते काढा आणि हिचं तिला तिचं हिला, अशी मला सवय नसते. त्याच्यामुळं मी तुमच्याच बरोबर शेअर केली ही गोष्ट. <laughs> तुम्हाला कसं वाटलं, त्या गोष्टीचा राग आला किंवा नाही आला ते मला कमेंट करून सांगा. का राग आला असेल त्याबद्दल सॉरी. पण हे सगळ्या भावांसाठी नव्हतं बरं का, एकच जणाची कमेंट होती. तर सगळ्यांच्या खूप चांगल्या कमेंट येत्या आणि त्या कमेंटला पण मी रिप्लाय देते. आणि ही कमेंट आली यांना पण मी रिप्लाय दिला. दिला कसा रिप्लाय, धन्यवाद, thank you असा मी रिप्लाय दिला. म्हणजे त्या गोष्टीचा मला राग नाही आला. त्यांनी सांगितलं तर बरोबर आहे, दारूचाच ग्लास होता. चला तर झालं सगळ्यांचं जेवण खाऊन झालं का? तर माझं पण झालं. आज नाश्ता केला मी, कामावरच केला नाश्ता, पोहे खाल्ले. तर पोहे खाल्ले आणि कोल्ड्रिंक पेली फक्त, आज चहा नाही केले. त्याच्यामुळं मग चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तर आता मी जाते घरी. तर मला जायचं होतं त्या साईडला व्हिडिओ बनवायला. तिकडं दिसतं ना, ती बाजू दिसते ना सगळे झाडं, तिकडं मला व्हिडिओ बनवायला जायचं आहे. पण तिकडं नक्की जाईन मी, आता सध्या नाही जाणार, पण एक दिवस थोडंसं मला टाईम जर भेटला तर मी नक्की जाईन. तिकडचं लोकेशन तुम्हाला दाखवते. एकदम डोंगर भाग आहे आणि व्हिडिओ काढायला खूप छान आहे तिथं. तर व्हिडिओ पण काढू शकतो, रील्स पण बनवू शकतो. तर तिथला व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला भेटेल. आणि मला पण जायचं आहे तिकडे, मी कधी गेले नाही, बघायचं आहे व्हिडिओ साठी चांगली जागा आहे तिथं. तर चला, व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्कीच करा. आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि इथं आपली लावली गाडी, आज पुढं नाही लावली, इथे लावली. आता मी काही हेल्मेट नाही घालणार आहे, कारण काय आहे ना, मी मधल्या रस्त्याने जाणार आहे. मधल्या म्हणजे शॉर्टकट रस्ता. शॉर्टकट रस्त्याने गेलं आणि तिकडून जरी गेलं तर मला पुढं सिग्नलपर्यंत नाही जावं लागत, कारण माझं सिग्नलचं पहिलेच घर येतं. त्याच्यामुळं मग मी आज हेल्मेट नाही घालणार आहे. चला बाय बाय. हॅशटॅग लावा ताकद, आम्ही नाही झुकत, आपला डायलॉग. बाय बाय सगळ्यांना. व्हिडिओ आवडला शेअर नक्कीच करा.